सर्वांना श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र पारायण. पा गुरुचरित्र पारायण म्हटलं तर आपल्या सर्वांच्या मनामध्ये भीती असते. तर हे खूप असे कडक पारायण आहे, हे कसे करायचे, यासाठीचे कोणते कोणते नियम आहे याविषयीची सर्वांना माहिती नसते. तर यामुळेच बरेच जण पारायण हे करत नसतात. पण अत्यंत सोपे असे ह्या पारायणाचे नियम आहे, हे पाळून आपल्याला हे पारायण करणं गरजेचं आहे. तर आपण सर्वप्रथम बघणार आहोत, ज्या दिवशी आपल्याला पारायण चालू करायचं आहे त्या त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला चार कुत्र्यांना पोळी ही खायला घालायची आहे आणि यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी पारायणाची सुरुवात ही करायची असते. जर तुम्ही पारायण घरी करा किंवा केंद्रामध्ये करा, या सर्व नियम आपल्याला पाळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यानंतर पारायणाच्या दिवशी सकाळी आंघोळ करून स्वच्छ कपडे घालायचे आहे. या कालावधीमध्ये आपल्याला का या पारायणामध्ये तुम्ही शक्यतोवर काळ्या कलर हा वर्ज्य करायचा आहे. यानंतर आपल्याला जर आपण पूजा ही मांडलेली असेल तर फोटोला किंवा स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल याला नमस्कार करून नंतर आपल्याला एक माळ गायत्री मंत्र, एक माळ स्वामी समर्थ मंत्र, तसेच सुरुवातीला गणपती अथर्वशीर्ष व स्वामी स्तवन वाचून आपल्याला पारायणाची सुरुवात ही करायची असते. तसेच हे जे पारायण आहे आपल्याला हे एक असणे म्हणजेच सात दिवसापर्यंत पोथी एका जागेवरून न उचलता आपल्याला त्याच जागेवर बसून हे संपूर्ण पारायण करायचे असते. तर हे सर्व अत्यंत महत्त्वाचे असे या पारायणाचे नियम आहेत. यानंतर आपल्याला पारायणाचा टाईम पाळणेसुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे. जर तुम्ही केंद्रामध्ये पारायण करत असाल तर तुमचं सर्वांसोबत त्याच एका वेळेमध्ये पारायण हे होत असतं. पण आपण घरी करत असू तर आपल्याला टाईम हा पाळणं अत्यंत महत्त्वाचा आहे. तर अशा प्रकारे हे जे पारायण आहे हे तुम्ही सकाळच्या वेळेत पूर्ण करायचे आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सकाळी तीन ते चार हा अत्यंत ब्रह्ममुहूर्त मानला जातो, तर या कालावधीमध्ये सुद्धा हे पारायण वाचू शकता. पण आपल्याला प्रत्येक वेळेस हे शक्य नाही आहे, तर आपण म्हणजे सकाळी आपल्याला दहा किंवा बाराच्या आतमध्येच ह्या पारायण वाचन हे पूर्ण करायचं असतं. यानंतर आहे पारायण करत असताना आपल्याला परान्नाचे नियम हे जरूर पाळायचे असतात. यामध्ये तुम्हाला परान्न म्हणजेच बाहेरील दुसऱ्यांच्या घरचं आपल्याला ह्या कालावधीमध्ये खायचं नाही आहे. पण जर तुम्हाला शक्यच नसेल तर तुम्ही कुणाला पैसे देऊन हे अन्न खाऊ शकता किंवा आणि कुणाचं परान्न आपल्याला ग्रहण करताना गायत्री मंत्राचा उच्चार हा जरूर करावा. तसेच जर कुणी पुरुष मंडळी हे पारायण करत असेल तर ते स्वतः तर बनवू शकत नाही, तर अशा वेळेस त्यांनी त्यांच्या घरातील इतर ज्या त्यांची आई किंवा बाय पत्नी आहे, मुलगी आहे, बहीण आहे यांच्या हातचं ते अन्न खाऊ शकतात. असे हे जे या कालावधीचे पारायणातील नियम आहे. आपल्याला हे पारायण करत असतातील कोणत्याही प्रकारचा उपवास हा करणं गरजेचं नाही आहे. पण तसेच आपण या कालावधीमध्ये आपल्याला कांदा, लसण, जे द्विदल धान्य आहे याचे नियम हे बरेच जण पाळत असतात आणि ते पाळणे म्हणजेच आपल्याला या कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारचा ॲसिडिटीचा त्रास होऊ नये म्हणून यासाठी हे नियम ल करत असतात. तसेच आपल्याला गुरुचरित्र पारायण करत असताना मृतशोक झालेला असेल किंवा कुणाचा अंत्यविधीचा कार्यक्रम असेल तर अशा ठिकाणी जायचं नाही. या आणि तसेच आपल्याला जर कोणी महिला वर्ग हे पारायण करत असेल तर त्यांना जर मासिक धर्म आला असेल मध्येच तर अशा वेळेस त्यांनी पारायणाला खंड न पडू देता घरातील इतर व्यक्तीकडनं पारायण हे पूर्ण करून घ्यायचं आहे. जर घरातील कोणाला वाचणं शक्य नसेल तर तुम्ही शेजारी किंवा कोणी नातेवाईक असेल तर त्यांच्याकडनं सुद्धा आपल्याला हे पारायण पूर्ण करूनच घ्यायचे आहे. अशा आणि जर घरामध्ये आपण पोथी ठेवलेली असेल तर घरामध्ये गोमूत्राचा वापर हा करायचा आहे. तसेच या कालावधीमध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन करणं अत्यंत महत्त्वाचे आहे. तर तुम्ही असे हे जे सर्व नियम आहे हे सर्व नियम पाळून आपल्याला पारायण हे करायचे आहे. अशी ही सर्व माहिती आपल्याला या पारायणाच्या सुरुवातीला दिलेली आहे. पण जे नवीन आहे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असे हे सर्व नियम माहिती असणं गरजेचं आहे. तसेच आपण पारायण हे घरी करू किंवा केंद्रामध्ये, जर केंद्रामध्ये करत असाल तर आपल्याकडनं सकाळच्या दोन आरत्या ह्या केंद्रामध्ये होत असतात, त्यावेळेस आपण तिथे उपस्थित असतो. पण जर आपण घरी करणार असाल तर आपण जी पोथी ठेवलेली आहे किंवा जी आपण पूजा मांडलेली आहे, दत्त महाराजांचा फोटो किंवा स्वामींचा फोटो, त्यांची आपल्याला सकाळी किंवा सकाळी आणि संध्याकाळी दोन टाईम आरती ही करायची आहे. आणि या पोथीला आपण जे स्वतः पारायण कालावधीमध्ये जेवणार आहोत त्याचा नैवेद्य आपल्याला अगोदर स्वामींच्या फोटोला किंवा पोथीला हा अर्पण करायचा आहे आणि यानंतर आपल्याला तो ग्रहण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला रात्री विष्णू सहस्रनाम हे अत्यंत महत्त्वाचे असे स्तोत्र या रात्री आपल्याला वाचन करायचे आहे. यामुळे आपले दिवसभर पोथी वाचताना किंवा इतर ज्या काही आपल्याकडनं चुका झालेल्या असतात त्याची क्षमा म्हणून आपल्याला विष्णू सहस्रनाम स्तोत्र हे पठण करायचे आहे. तसेच पारायण करत असताना आपल्याला कोणत्या दिवशी किती अध्याय आणि कोणते कोणते अध्याय हे वाचायचे असतात हे सर्व आपल्याला या पुस्तकाच्या सुरुवातीला सांगितले आहे. तुम्ही इथे बघू शकता की आपल्याला पहिल्या दिवशी एक ते नऊ, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस, नंतर बावीस ते एकोणतीस असे हे सात दिवसाचे संपूर्ण अध्याय आपल्याला वाचन करायचं आहे. आणि स सात दिवस झाल्यानंतर आठव्या दिवशी आपल्याला पोथीचं समाप्ती आपली म्हणजेच पारायणाची समाप्ती ही होत असते. तर या दिवशीसुद्धा आपल्याला महानैवेद्य हा घरी तयार करायचा आहे आणि नंतरच आपल्याला आपल्या पारायणाची सांगताही करायची असते. तर या दिवशी आपण सकाळी पोथी न उचलता रात्री आपल्याला हे पोथी जागेवरून उचलायचे आहे. अशा प्रकारे सर्व गुरुचरित्राचे सोपे आणि अत्यंत महत्त्वाचे सर्व नियम पाळून आपल्याला हे पारायण पूर्ण करायचे आहे. तुम्हाला जर व्हिडिओ थोडा जरी यूजफुल वाटला असेल तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. यामुळेच असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्याची एनर्जी मलाही मिळत असते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.